आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. घरगुती गॅस सिलेंडरमध्ये आता 50 रुपयांची दरवाढ. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढल्यानंतर आता सामान्यांना सरकारने आणखी एक झटका दिला आहे. दिनांक 8 एप्रिलपासून गॅस सिलेंडर 10 किंवा 20 नव्हे तर चक्क 50 रुपयांनी महाग झाला आहे. सरकारने घरगुती वापरासाठीचा LPG cylinder 50 रुपये महाग केल्याचं जाहीर केलं आहे. उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत 503 रुपयांना मिळणारा सिलेंडर आता 553 रुपयांना मिळणार आहे. तर ही योजना सोडून असलेला एक सिलेंडर 803 रुपयांवरून 853 रुपये इतका झाला आहे. ही दरवाढ उद्यापासून लागू होणार आहे. या संदर्भातील माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आंतरराष्ट्रीय किमती वाढत आहेत, त्यामुळे 8 एप्रिलपासून LPG सिलेंडरच्या दरामध्ये 50 रुपयांची वाढ केली जात आहे, असे त्यांनी सांगितले. गारांसह जोरदार पावसाने शहराला झोडपून काढले. बेळगाव शहर व परिसरात वळिवाच्या पावसाचा सोमवारी जोरदार तडाखा बसला. विशेष म्हणजे पावसाच्या बरोबरीने आलेल्या गारांच्या जोरदार वर्षावाने अवघे शहर चिंब झाले होते. बालचमूसह सर्वांनाच या पावसाचा आनंद मिळाला.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर देखील पावसाचा जोरदार मारा झाला आहे. या पावसाने वळिवाची जोरदार हजेरी परिसरात लागली आहे. सोमवारी सायंकाळी गारांसह वळवाच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळपासून शहरात ढगाळ वातावरण होते. गेल्या काही दिवसांपासून उन्हाच्या तीव्र झळांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना सायंकाळी आलेल्या गारांच्या पावसाने थोडासा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर विजांच्या कडकडाटासह आलेल्या वळवाच्या पावसाने शहर आणि तालुक्यातील अनेक भागांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले होते. युवा समितीचे नेते शुभम शेळके यांच्या संदर्भात महाराष्ट्राचे मंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन सादर. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे नेते शुभम शेळके यांच्यावरील हद्दपारीच्या कारवाई संदर्भात महाराष्ट्राचे मंत्री हसन मुश्रीफ तसेच कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थितात जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, संभाजी भोकरे, वाहतूक सेना अध्यक्ष हर्षल पाटील, कामगार सेना अध्यक्ष राजू सांगावकर, तालुका प्रमुख दिलीप माने, युवराज पवार, जयसिंग टिकले, उत्तम पाटील, बाळासाहेब पाटील, युवा सेना जिल्हाधिकारी अवधूत पाटील, प्रसाद पिलारे, राजकिरण सावडकर, अविनाश परीट, तालुका संघटक मारुती पुरीबुवा, बच्चाराम गुरव, विक्रम मुतगेकर, सागर भावके, विक्रम पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. शहर आणि परिसरात रविवारी श्रीरामनवमी उत्साहात साजरी. शहर आणि परिसरात विविध ठिकाणी श्रीरामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. शहर परिसरासह उपनगर तसेच ग्रामीण भागातील विविध श्रीराम मंदिरात श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भक्तांनी देवळातून गर्दी केली होती. संपूर्ण शहर दिवसभर श्रीराम जयरामच्या जयघोषात दुमदुमून गेले होते. सर्व श्रीराम मंदिरांचे योग्य रीतीने सुशोभीकरण करण्यात आले होते. तसेच आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. रविवारी पहाटेपासून श्रीराम जन्म सोहळ्याचे कार्यक्रम सुरू झाले. दुपारच्या वेळी श्रीराम जन्मोत्सव पार पडला. बेळगावातील श्री रामदेव गल्लीतील श्रीराम मंदिर, केळकर बागेतील काणे महाराज राम मंदिर, वडगाव येथील श्रीराम मंदिर, टिळकवाडीतील श्री सामर्थ्य व्यायाम मंदिर, राम मंदिर, हिंडलगा श्री समर्थ कॉलनी येथील श्रीराम मंदिर, शहापूरमधील राम मंदिर तसे विविध ठिकाणी श्रीराम मंदिरात जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. श्रीराम सेनेच्या वतीने शहरातून भव्य शोभायात्रा संपन्न. जय श्रीराम, जय जय श्रीराम अशा अखंड घोषणांच्या गजरात श्रीराम सेना हिंदुस्थानतर्फे शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत श्रीरामाच्या भव्य मूर्तीसह वेगवेगळी कलापथके, हलते देखावे, विविध प्रकारची सोंगे, ढोल ताशा पथके, धनगरी ढोल पथक, वादन पथके, मल्लखांब पथके तसेच तरुणाई सहभागी झाली होती. आबालवृद्धांचा सहभाग लक्षणीय होता. सायंकाळी 6 वाजता चन्नम्मा सर्कलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून या शोभायात्रेला प्रारंभ झाला.
यावेळी श्रीरामसेना हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर व डॉक्टर गणपत पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांनी शोभायात्रेचे उद्घाटन केले. त्यानंतर कॉलेज रोड, रामलिंग गल्ली, कपिलेश्वर उड्डाणपूल या मार्गाने शिवाजी उद्यानात शोभायात्रेची सांगता झाली. शोभायात्रेत तरुणांचा सहभाग मोठा होता. विविध ठिकाणाहून आलेली कलापथकेही सहभागी झाली होती. त्यामुळे ही मिरवणूक, ही शोभायात्रा लक्षवेधी ठरली होती. सहावे बेळगाव मराठी साहित्य संमेलन यशस्वीरित्या संपन्न. उदयोन्मुख लेखक कवींना संधी मिळत नाही हे अर्धसत्य आहे. उत्तम लेखक होण्यासाठी एका लेखकाच्याच घरी जन्माला येण्याची गरज नाही. आपल्यामध्ये सृजनशीलता निर्माण करा आणि साहित्यसेवेचे पाईक बना, असे मार्गदर्शन ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांनी केले. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद बेळगाव आणि मराठा मंदिर यांच्या वतीने आयोजित सहावे अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन रविवारी मराठा मंदिरमध्ये झाले. यावेळी ते संमेलनाध्यक्ष म्हणून बोलत होते. व्यासपीठावर YB Chavan, Yuvraj Hulji, Mahadev Chougule, Shivaji Mandolkar, Shivaji Atiwadkar, Digambar Pawar, Sunil Aptekar, Pandhari Parab आदी उपस्थित होते. संमेलनातील दुसऱ्या सत्रात डॉक्टर संजय कळमकर यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी साहित्यातील साहित्यातून वेळोवेळी आनंद निर्माण होतो, त्या दृष्टीने आपण पाहिले पाहिजे असे सांगितले. बेळगावकरांमध्ये मराठीसाठी असलेली तळमळ महाराष्ट्रापेक्षा कितीतरी पटीने अधिक आहे असे देखील गौरवोद्गार त्यांनी काढले. यावेळी संमेलनाचे उद्घाटन दीपप्रज्वलनाने करण्यात आले. तसेच स्मिता किल्लेकर, दीपक किल्लेकर यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज संमेलन नगरीचे उद्घाटन झाले. प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मानही करण्यात आला. शुभम शेळके यांच्यावरील सुनावणी आता 21 एप्रिल रोजी होणार. महामारुती पोलीस स्थानकाचे निरीक्षक जयम काली मिरची यांनी युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्यावर हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्तांकडे पाठवला आहे. त्या संदर्भातील नोटीस शुभम शेळके यांना देण्यात आली होती. आज दिनांक 7 एप्रिल रोजी न्यायदंडाधिकारी म्हणून रोहन जगनीश यांच्यासमोर ही सुनावणी झाली. शुभम शेळके यांच्या वतीने ॲडव्होकेट महेश बिर्जे यांनी हद्दपारीच्या प्रस्तावावर आक्षेप नोंदविला. आक्षेप नोंदविताना ॲडव्होकेट महेश बिर्जे यांनी शुभम शेळके यांच्यावर 7 गुन्ह्यांपैकी 2 गुन्ह्यात माननीय न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली असून उर्वरित गुन्हे माननीय न्यायालयासमोर न्यायासाठी प्रलंबित आहेत असे स्पष्ट केले. असे असताना जर कारवाई झाली तर हे घटनेने दिलेल्या अधिकाराचे व कायद्याने घालून दिलेल्या संविधानाचे उल्लंघन असून महामारुती पोलीस स्थानकाने केलेली ही कार्यवाही बेकायदेशीर आहे असा आक्षेप नोंदविण्यात आला. त्यानुसार आता 21 एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.